का त्यांच्या मनावर असले तर खेळू दे 10 मिनिट.
रोहिदास खोटे माईकच्या मागे जरा कोण बोलवतोय बघा.
आणि मगाच काय झालं सोडा.
हा बोला.
नाही, दोन्ही सारखी गडी.
हो, एक तगडा कुस्ती लागते. बाळू बहिरवाल पाटोदा, बाळू आबा यांचा पट्टा, योगेश शेळके आष्टीचा पैलवान राहुल भाऊ जगदाळे यांचा पट्टा, अशी कुस्ती लागते. अरे भाऊ मुरकुडेंच्या शुभ हस्ते कुस्ती लागलेली. दोघांच्या तब्येती बघा कशा तब्येती आहे. आपलं गाला सगळं डेरीला घ्या जरश्या करा बिश्या. मनोज पवार आतमध्ये या, अनिल ब्राह्मणे आतमध्ये वा. कशा तब्येती. हा नुसता मनोरंजनासाठी राबवलेला कार्यक्रम ना. इथून गेल्यावर आपापल्या घरात एक एक असलं तयार करा. सुक्षेत्र आणि आलोटे, बिजई पेरिले गोमटे, फळभार भेटे आलोटे, ओळ लागे की रांगाची रांगा उगवतील. तुम्ही फक्त पेरणी करा आणि उद्या घरी गेल्यावर तुमचं तुम्ही ठरवा कशाची पेरणी करायची, कशाची लागवड करायची. पेरले तेच उगवत असते. या उद्या घरी गेल्यावर सांगतोय मी, घरात एक एक असलं तयार करा. असली दोन घरात असल्यावर शेजारीची तिरक्या नजरेने बघायची ताकद होईल का हो? नाही. आणि भाऊसाहेबांना सगळ्यांना विनंती करतायत, मैदान संपल्याच्या नंतर ना एक 5-25 हजार लोकांचा स्वयंपाक केलेला आहे. सगळ्यांनी जेवणाचा स्वाद घेऊन जावा, जेवण करून जावा. भाऊसाहेबांना सांगताय सगळ्यांना, असं कुस्तीचं मैदान, मुगावचं मैदान. खाली बसताय का सगळ्यांनी? जर आता पाठीमागून महिला कुस्त्या बघायला लागलेल्या आहेत. आपली आई, आपली बहीण कुणीतरी मागून कुस्त्या बघायला लागली ती. आज पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये मी बघतोय महिला सुद्धा अशा कुस्त्या बघायला आलेल्या. जरा सगळ्या खाली बसा सगळ्यांनी एकदा.
हे बसाना कोणीकडच्या बाजूला पाहिलं त्यांनी बघायला आले हो, काय बघायचं तुमचं? इकडच्या स्टेजच्या उजव्या बाजूला बायला आलेले आहेत.
सचिन शिर्के
आणि खाली बसा तिकडचे.
सचिन किती वेळा आवाज द्यायचा सचिन अजून?
बागरे कसा गडी धरलाय,
पप्पू आतमध्ये यावा. नाव घेतलेलं कोणी मोठं होत नाही. नाव घेतलं की कपडे तोडून असं पाहिजे.
लांग नाही धरले, लांग धरली नाही ना.
वफ वफ आणि पाठीवरती थाप टाकलेली. ए खाली बसा, माता माऊल्या सुद्धा कुस्तीचं मैदान बघायला लागल्या.
अरे बसा ना काय,
असं महाराष्ट्रामध्ये असं चित्र, असं दृश्य पहिल्यांदा बघायला मला मिळालं मुगावच्या मैदानामध्ये.
बसा बघू द्या महिलाला.
भारतातला सगळ्यात मोठा पैलवान, सेलिब्रिटी पैलवान सिकंदर शेख बघायला असा जनसमुदाय गोळा झालेला आहे.
अरे झाली वा नाही.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
आता हे दोघं बी म्हणायला लागले मी केली.
रमेश पवार, बाबूराव पवार, शिवाजी पवार, प्रकाश पवार, संदीप पवार, बाबू शिंदे, विलास पवार यांनी टेस्ट
हा पवन संघच पाठ लागला.
अमित लागा तब्येत बघा.
रमेश पवार, बाबूराव शामराव पवार पिंपळोंडी, शिवाजी पवार पिंपळोंडी, प्रकाश पवार, संदीप पवार, बाबू शिंदे, विलास पवार यांनी सत्कार स्वीकारायचा आहे.
आता सत्कारापेक्षा नावं घेतलेल्यांचं सर्वांचं अभिनंदन. त्यांना येता येणार ना आपल्याला कळणार. झाला का निकाल यांचा आत्ताचा? बरोबरी झाली ना? हा संपला विषय. आम्हाला कळायच्या अगोदर तर दोन्ही पाठवी पडली ना, आम्ही काय सांगावं?
सचिन शिर्के आखाड्यावरती आला. पैलवान पप्पू काळे आलाय का? पप्पू पप्पू आतमध्ये येणारा आपला जोडीदार आलेला आहे. एक कुस्ती झाली की लगेच देवा थापाची कुस्ती आता लागणार. सचिन शिर्केची कुस्ती झाली की लगेच कुस्ती लागते आणि पुन्हा 2 नंबरची एक कुस्ती लागते. पैलवान मनोज पवार विरुद्ध पैलवान अनिल ब्राह्मणे अशी कुस्ती लागते. दोघांनी कपडे काढून लगेच आत या.
देवा, हे ग्राउंड मार केले, जरा भाग बाहेर.
हा.
हॅलो, ये देवा थापा थापा बोलते इसको.
कसं जादू सारखा धावायला लागलाय.
हाँ, अरे गडी तो लहान है, देखो कैसा महान है. सिकंदर भाई आले का?
येत आहे, दोन कुस्त्या राहिले दाबा आता. एक सचिन शिर्केची कुस्ती लागते.
महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख हे सुद्धा आखाड्यात आलेले आहेत.
सचिन शिर्के
सिकंदर भाई, हात वर करा हात, लोकांना कळल.
आलेले नाही.
आले का?
नाही, अजून थोड्या वेळामध्ये येत आहेत, थोड्या वेळामध्ये येत आहेत. तीन कुस्त्या राहिलेल्या आहेत. देवा कुस्ती झाली की लगेच ते आतमध्ये येत आहेत. सचिन शिर्के हात वरती करा. विरोध पैलवान पप्पू काळे. ही कुस्ती 1,51,000 रुपये मला पुरस्कृत केले मान्य श्री प्रकाश दादा कवटेकर, जिल्हा परिषद सदस्य बीड यांच्या वतीने पुरस्कृत केलेली कुस्ती. आणि कुस्ती लागली आता. कुस्ती बघा, एकच कुस्ती राहणार. फार चांगली कुस्ती. दोन्ही नंबरातली मुलं आणि सचिन शिर्के हा कुस्तीतला जादूगर आहे. आष्टीला सराव करतो राहुल भाऊ जगदाळे यांच्याकडं. असा गरीबाच्या घरातला पैलवान सचिन शिर्के. मान्य श्री उमर सेठ चौस यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागलेली. कुस्तीची सलामी झाली. मनगटाला मनगट भिडला, डोक्यातल्या विचारांनी कुस्ती चालू झाली. सचिन शिर्क्याच्या रक्तातच थांबणे नाही, थांबे तो सचिन शिर्के कसला असा कुस्तीतला आणि कब्जा घेतला. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या. कसा आहे, कशी तब्येत आहे? देवाकड काय मागायचं झालं तर असलं मागा. हे चिदान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, नाहीतर 100 पोरं आणि गावाच्या मोर एक कामाचं नाही. घरात एक एक असलं तयार करा, टाळ्या करा दोघांसाठी. काय कुस्ते हो खरोखर. भाऊसाहेबांना आणि राहुल भाऊ जगदे यांनी 15 दिवसापासून आवीस परिश्रम घेतलेला आहे. लहाना थोरांना संगतीला घेतलंय, कुस्तीचं मैदान उभं केलं. खरोखर तुमचं कौतुक आहे. आबाळाला गवस निघालेलं असं भलं मोठं मैदान घेतलं. आणि आजच्या मैदानामध्ये 2 नंबरसाठी लढणारा पैलवान अनिल ब्राह्मणे आखाड्यावरती आलेला आहे. मनोज पवार आतमध्ये या, मनोज आतमध्ये या.
सचिन, पुढची कार्यवाही पाहिजे आणि दिसा पाहिजे. टाळ्या करा की टाळ्या.
पहिल्यांदा हुकवलं होतं पण नंतर झोपवलं.
आणि राहुल भाऊ जगदाळे यांनी संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन शिर्के राहुल भाऊ जगदाळे यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला. आणि सचिन शिर्केसाठी राहुल भाऊने स्वतः खिशात हात घातलेला आहे. 500 रुपयांचं बक्षीस राहुल भाऊ जगदाळे यांच्याकडून सचिनसाठी, याला दान म्हणतात. आणि अक्षय भाऊ काकडे यांच्याकडून सुद्धा सचिन शिर्केसाठी 500 रुपयांचं बक्षीस. सचिन, तुझं बक्षीस घेऊन जा. गरीबाच्या घरातलं लेकरू सचिन शिर्के.
मनोज पवारची होत्या, मनोज पवारची.
बिभीषण खोटे यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं बक्षीस, याला दान म्हणतात.
मनोज पवारची कुस्ती लावा. मनोज पवार.
आता कुस्ती लागते.
हात वर करा.
तुफानी कुस्ती चालू. सीझनचा हिरो, या आष्टीचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात करणारा पैलवान कैलासवासी रामचंद्र दादा धस तालीम आष्टी, राहुल भाऊ यांचा पट्टा, पैलवान मनोज पवार विरुद्ध पैलवान अनिल ब्राह्मणे, महाराष्ट्र चॅम्पियन पारनेर, युवराज भाऊ पठारे यांचा पट्टा. अशी कुस्ती लागते. कुस्ती बघा.
अरे दोघांनी मिळून हात तर वर करा ना. मनोज पवार कोणता, ब्राह्मणे कोणता?
मनोज जरा हात वरती.
आणि मागच्या गाड्यांना पण दाखवा, तिकडच्या लोकाला. माग माग बाळू आबा, माग फिरवा त्यांना. दोन्ही वस्तादाची दोन पिल्लर आहेत हे. पिल्लर म्हणजे काय? पैलवान.
आणि जरा हात वरती करा.
लावा आबा, तुम्हीच लावा ना, का माणूस देऊ खाली? वा.
मान्यवरांच्या शुभास्ते कुस्ती लागते. अनिल ब्राह्मणे, हिरवे चड्डी परिधान केलेला, दोन्ही पायाला निक्याप लावलेला पारनेरचा पैलवान युवराज भाऊ पठारे नगरसेवक यांच्याकडे सरावलाय. आणि हा मनोज पवार, राहुल भाऊ जगदाळे यांचा पट्टा, आष्टीचा पैलवान, चालू सीझनचा हिरो, धरी त्याला पाडे सुटलेला मनोज पवार, फार कमी दिवसामध्ये चांगली प्रगती केलेली. एका बाजूला अनुभव, एका बाजूला ताकद. अनिल ब्राह्मणे एक अनुभव सिद्ध पैलवान आहे. या महाराष्ट्रामध्ये या अनिल ब्राह्मणेने कुणाला सोडलं नाही. या अनिल ब्राह्मणे बरोबर आज टक्कर आहे मनोज पवारची. 97 किलो वजन गटामध्ये अनेक किताबांचा मानकरी अनिल ब्राह्मणे. समीर सिंह, सतपाल सोनटक्के, भैरव माने, त्या फळीतला पैलवान अनेक महाराष्ट्रातल्या दिग्गज पैलवान बरोबर त्या अनिल पैलवानच्या कुस्त्या झालेल्या आहे. एका बाजूला दांडगा अनुभव आणि दुसऱ्या बाजूला एक आत्मविश्वास. चालू सीझनला धुमाकूळ घातलेला या पोराने कमी दिवसामध्ये असा मनोज पवार, राहुल फौजदार यांचा पट्टा कुस्ती. डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झाली. डाव गर्दन खेच चालू झाली. मसनरी तापलेल्या आहे. हात चालाय लागले, पाय चालाय लागले. वो वो जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. रंग वेशभूषा चाहे अनेक है, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सब है भाई भाई. विविधतेत एकता, त्याचं नाव भारत. अशी सगळी माणसं एकवटू शकतात कधी तर फक्त या, फक्त आणि फक्त या लाल मातीतल्या खेळासाठी. म्हणून सगळ्यांनी राजकारण, समाजकारण, टाळ्या पाहिजे त्या टाळ्या.
अरे म्हणतात कुस्ती.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मनोज पवार आष्टीचा पैलवान प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
झाली कुस्ती.
जरा टाळ्या पाहिजे होत्या मनोजसाठी टाळ्या.
वा टाळी. बघा आता याच्यानंतर
अक्षय अक्षय भाऊ काकडे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस मनोज पवारसाठी आणि विजय बहर भैया साहेबांकडून 500 रुपयाचं बक्षीस मनोजसाठी.
थापाची कुस्ती आहे का? थापाचीच आहे का? हा, बापरे, खालच्या गाडी तुझं कंबर मोडून बसला का? बस, सोड खाली.
उमर चावस यांच्याकडून मनोजसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आणि आता सगळे स्टेजच्या खाली या. आता थापाची कुस्ती लोकांना बघू द्या.
रोहिदास कोटे साहेब यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस मनोज पवारसाठी. मनोज बक्षीस घेऊन जा.
आता थापाची कुस्ती लावायला आता खाली तुम्ही.
प्रकाश भोर यांच्याकडून सुद्धा 200 रुपयांचं बक्षीस.
अरे पुढचे बसा की खाली.
मनोज साठी भाऊसाहेबांना भोर यांच्याकडून 2000 रुपयांचं बक्षीस. हे बक्षीस का दिलं जातं?
माग लोक
पैलवानाच्या खुराकात भर पडावी, त्याच्या पुढच्या वर्षी त्याची जोड वाढावी म्हणून असं मनोजसाठी बक्षीस आहे.
समोर उभं राहिलेले
लगड सर यांच्याकडून 1000 रुपयांचं बक्षीस मनोज साठी आणि अक्षय काकडे यांच्याकडून सुद्धा 500 रुपयांचं बक्षीस.
मैदानाच्या बाजूचे.
बक्षीस घ्यावा.
हे बघा.
सरपुटे यांनी सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस मनोजला दिले.
जरा थोडस थांबता का?
आता जरा थांबा कुस्त्या.
हा, नाही तर कारभारी दमानं. हे इकडचे तुम्ही खाली बसता का? हे काळ्या शर्टवाले.
माजी जिल्हा परिषद
अरे, तुमचे काय नाव म्हणते त्याला? बाउन्सर.
भवर हे
बक्षीस.
हा, यांना खाली बसव.
2 नंबरची कुस्ती लावत आहेत.
मारुती यांच्याकडून 1000 रुपये मनोजसाठी.
हे बघा. आज या ठिकाणी अण्णा पर्व म्हणून सुरेश रामचंद्र धस, त्याला दोन आई सुमनबाई आणि सुनीताबाई यांचा मुलगा सुरेश अण्णा हा माझा धाकटा भाऊ. त्याच्या वयाची 54 वर्षे पूर्ण झाली आणि 55व्या वर्षात आज त्यांनी पदार्पण केलंय. तेव्हा भाऊसाहेब भवर उर्फ अण्णा यांनी हा अण्णा महोत्सव, ते म्हणजे जंगी कुस्त्याचं मैदान आणि या मैदानामध्ये महाराष्ट्रातून महाराष्ट्र केसरी, ज्याचं नाव सिकंदर शेख, हा पुढची कुस्ती आहे आणि आत्ताची कुस्ती थापा देवा, म्हणजे नुसत्या थापा ना तुम्हाला दिसल देवा थापा. आणि दुसरा आमचा अमित लखा हरियाणा, म्हणजे हे दोघ महाराष्ट्राच्या बाहेरचे मल्ल आपले इथं आलेले आहेत. तेव्हा भाऊसाहेब अण्णांचं मी अभिनंदन करतो. आणि बरीचशी मंडळी मागाशी म्हणत होती, बऱ्याच जणांनी सोमनाथांना तुमच्या सहित दरेकर नानांनी सुद्धा भाऊसाहेब अण्णाला आणि आमचा नवरदेव सागर सुरेश धस त्याने सुद्धा शुभेच्छा दिल्या. त्याला आशीर्वाद येत नाही, त्याचं वय भाऊसाहेब अण्णापेक्षा लहान असल्यामुळं त्याने शुभेच्छा दिल्या आणि यांनी दरेकर नानांनी आणि शिवनाथ अण्णांनी आशीर्वाद दिला. अरे मी सगळ्यांना खाली बसवतो, थांबा बिट्या. तुम्ही काय मान कालवा करता रे इकडं? ए वासाई मामा, जरा थांब की. काय काय कळाना ना वळाना, कुस्ती कळते का तुला? तेव्हा हा आखाडा म्हणजे भाऊसाहेब अण्णाचा आखाडा हा आमचा कोर्टात चाललाय. काय चाललंय त्याचं?
कोर्टात आखाडा आमचा चाललाय, तो तो उद्या ओबीसी होईल का नाही होईल, निकाल कोर्टात झाल्याशिवाय भाऊसाहेब अण्णांचा आखाडा नाही. आणि जर भाऊसाहेबांना आणि आमचे व्यापारी पवार साहेब यांची जर जोडी अशी टाकली, कोणते पवार, तुला कोणता पवार घ्यायचा आहे? उद्धव पवार ते बघा तिकडे बसलेला आहे. यांच्या दोघांची जर जोडी टाकली, उद्धवराव खाली या, उठून उभं राहून. मी काय नाही, मी कोणाच्याच बापाला भेट नाही, माझं बापाचं नाही भेला कोणाला तर आम्ही नाही भेट. या इकडे खाली, तुमच्या हस्ते कुस्ती लावायची. जर हे सुटलं आरक्षणात दोन्ही जागा ओपन, तर हे दोन पट्टे निश्चित वरण खाली, एक पंचायत समितीला आणि एक जिल्हा परिषदेला.
टाळ्या करा, टाळ्या.
हे जोडी राहील आमच्यातर्फे. आणि जर तुम्हाला नाहीच रेटलं तर मग मात्र मी येईल. कशाला तुमच्या मागे उभं राहायला. तेव्हा या दोन्हीची जोडी आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सुरेश अण्णाला सुद्धा भरभरून शुभेच्छा देतो की बाबा असा माणूस हा निश्चित आपल्या मायभूमी जन्माला म्हणून हे दिवस आपल्याला पाहायला मिळाले. तेव्हा दोन्हीही अण्णांना शुभेच्छा देतो आणि मी इथं थांबतो. यानंतर थापाची आणि लखाची कुस्ती हे लागल आणि याच्यानंतर सिकंदर शेख यांची कुस्ती होईल, नंतरच आखाडा संपल.
धन्यवाद आबा.
त्याच्यानंतर बाळूआबा आपल्या पोटापाण्याचा आखाडा जेवून गेल्याशिवाय कोणीही राहू नका विनंती करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय हरी.
जरा टाळ्या करा एकदा, टाळ्या. आवाज
वाजवा टाळ्या आणि तुम्ही खाली बसा बरं, मागचे बसा, जगदाळे नाही तर मागे सरका.
सगळ्यांनी खाली बसा. सगळ्यांनी खाली बसा.
चला या तुम्ही आता सगळे घेतलं ना, सगळ्यांनी फोटो काढून या. मी लावतो कुस्ती. चला हे घेऊन जाते का?
सगळ्यांनी खाली बसा. माझ्या मागची गर्दी कमी करा. सगळ्यांनी खाली बसा एकदा. साऊंडचा तरी कमीत कमी आवाज येऊ द्या.
आता कुस्ती बघा. 10 परिवार म्हणजे परिसरासारखा परिवार आहे. 10 कुटुंब म्हणजे परिसरासारखं कुटुंब आहे. भाऊसाहेबांना फार जुनी म्हण आहे, भाऊसाहेबांना फार जुनी म्हण आहे, परिसराच्या सानिध्यात गेल्यावर लोखंडाचं सुद्धा सोनं होतं. असे भाऊसाहेबांना बोहर 10 परिवाराच्या सानिध्यात गेलेले भाऊसाहेबांना तुमच्या सुद्धा जीवनाचं सोनं होणार. आबांनी शब्द दिलेला आहे, तुमच्या मागे मी उभा राहणार. जरा टाळ्या का एकदा टाळ्या. या कुस्तीला पंच म्हणून नियुक्ती होते, कंट्रोलर म्हणून मगाच्या धरून सुंदर कामगिरी पार पाडलेली, जबाबदारी पार पाडलेली राहुल भाऊ जगदाळे आणि साईट पंच देवीदास आबा दस स्वतः आखाड्यावरती. सगळ्यांनी खाली बसून घ्या. आणि कुणाला कुस्ती झाली आणि कुणाला सेल्फी काढायचा वगैरे डोक्यात जाणू नका. कुणाला पाहिजे त्याला देवा थापाला घरी घेऊन जावा. कुणाच्या घरी येते काय अडचण नाही, फक्त तुम्ही खाली बसा. आता या महाराष्ट्रामध्ये देवा सुद्धा सांगतो, ही माझी मनोरंजन कुस्ती या मैदानातली एक मनोरंजन कुस्ती चालू झालेली. खेमीची पकड घेतलेली लाखा पैलवांना.
मध्ये घ्या, मध्ये.
बाहेरून कुणी बोलायचं नाही. मनोरंजन कुस्ती खोलवर जाऊन सांगत नाही. कुस्ती फक्त बघा, डोळे उघडे ठेवा, तोंडावरती बोट ठेवा. आजच्या मैदानामधले एक नंबरचे पैलवान रुस्तुम हिंदा महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख. तयारी लागा, थोड्या वेळामध्ये आपली कुस्ती लागते. कशी जादू आहे.
ओ ओ ओ बलिये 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 बलिये.
खाली बसा, खाली खाली बसा.
खाली बसा.
मैदानाच्या बाजूचे खाली बसा, लवकर बसा खाली.
काय कुस्ती अण्णा, भाऊसाहेब अण्णा, बोहर साहेब, तुमचं कौतुक आहे.
समोरच्या खाली बसा. मोबाईल घेऊन उभा राहिले, खाली बसा.
ए शिट्या मारणारे, ए शिट्यावाले पुढं,
स्टेजच्या समोरचे सर्व खाली बसा.
ए शिट्या पुढं गौतम पाटील दिसायला लागली का?
पोलीस कर्मचाऱ्याला विनंती आहे, आपण सर्वांनी खाली बसलं पाहिजे.
कुस्ती बघा पुढं, अजून भरपूर काय काय घडणार आहे.
गुडघा गुडघा काढा, गुडघा.
तुम्ही बोलूच नका. बघा तुम्ही देवा कसा लढतोय. तुम्ही कुणीच बोलू नका, कुणीच बोलू नका. तुम्ही आतमध्ये पंच म्हणून काम पाहताय, ते सगळे आतमध्ये फिरत राहा. सगळ्याला कुस्ती पाठीमागून दिसू द्या. माईकवाले जरा आवाज द्यावा.
ए नरडेव देऊ नको, पाय देऊ नको, नरडेव देऊ.